नमस्कार गझल रसिक हो. आज 14 एप्रिल, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिन आहे. मी बाबासाहेबांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. आज एक रविवार एक गझल या उपक्रमाचा 201वा भाग आहे. द्विशतक पूर्ण करून आपण तिसऱ्या शतकाचा प्रारंभ आज या ठिकाणी बाबासाहेबांच्या जन्मदिवशी होतोय. ही आनंदाची गोष्ट आहे. एक गझल सादर करतोय, प्रेरणा. ही गझल जवळजवळ 32 वर्षापूर्वी अनुप्रिता दिवाळी अंकामध्ये 1992 साली प्रकाशित झालेली होती. फार जुनी गझल आहे. ती गझल या निमित्तानं सादर करतोय. प्रेरणा. जे हारले तर त्यांना मी चाल देत आहे, जे हारले तर त्यांना मी चाल देत आहे, समजू नका तर की मी माघार घेत आहे. जे हारले तर त्यांना मी चाल देत आहे, समजू नका तर की मी माघार घेत आहे. शब्दातून जरी मी लोकात येत आहे, शब्दातून जरी मी लोकात येत आहे, माझी खरी व्यथा मी दाबून घेत आहे. शब्दातून जरी मी लोकात येत आहे, माझी खरी व्यथा मी दाबून घेत आहे. माझेच मानले मी होते कुठे सुखाला, माझेच मानले मी होते कुठे सुखाला, माझ्याशिवाय आता तेही मजेत आहे. माझेच मानले मी होते कुठे सुखाला, माझ्याशिवाय आता तेही मजेत आहे. मी जन्मलो इथे अन तेव्हा मला कळाले, मी जन्मलो इथे अन तेव्हा मला कळाले, आयुष्य मी जगाच्या हातात देत आहे. मी जन्मलो इथे अन तेव्हा मला कळाले, आयुष्य मी जगाच्या हातात देत आहे. पुन्हा नको विचारू माझी मला खुशाली, पुन्हा नको विचारू माझी मला खुशाली, नाहीस फक्त तू अन बाकी मजेत आहे. पुन्हा नको विचारू माझी मला खुशाली, नाहीस फक्त तू अन बाकी मजेत आहे. तू भेटलीस तेव्हा मी बोललो मनाशी, तू भेटलीस तेव्हा मी बोललो मनाशी, सर्वस्व आज माझे माझ्या कवेत आहे. तू भेटलीस तेव्हा मी बोललो मनाशी, सर्वस्व आज माझे माझ्या कवेत आहे. मी आज ज्ञानराया तुझ्याच प्रेरणेने, मी आज ज्ञानराया तुझ्याच प्रेरणेने ह्या पालखीत गझला घालून नेत आहे. मी आज ज्ञानराया तुझ्याच प्रेरणेने ह्या पालखीत गझला घालून नेत आहे. जे हारलेत त्यांना मी चाल देत आहे, जे हारलेत त्यांना मी चाल देत आहे. समजू नकात की मी माघार घेत आहे, समजू नकात की मी माघार घेत आहे. धन्यवाद.